आज अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती येथे अवैध लाल दारूबंदी विषयी बैठक पार पडली. अकोले तालुक्यात येणाऱ्या उपाययोजनांविषयी बैठक ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. दारूबंद चळवळीचे प्रणेते हेरंब कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले तालुक्यातून दारू हद्दपार व्हावी या उद्देशाने ही बैठक घेण्यात आली. अकोले तालुक्यातील पाणी प्रश्नांबाबतही एकदा ग्रामसेवक, प्रशासकीय अधिकारी हलगर्जीपणा करत असेल तर त्याला सस्पेंड करण्याचेही आदेश यावेळी BDO व तहसीलदार यांना देण्यात आले. या बैठकीत लाडक्या बहिणींचा सहभाग लक्षणीय होता. त्यांनी केलेल्या सूचना पोटतिडकीने त्या मांडत होत्या. एक भाऊ म्हणून मी आश्वासन देतो की येणाऱ्या 15 दिवसात या अवैध दारूधंद्यांवर कारवाई नाही झाली तर हेरंब कुलकर्णी व मी स्वतः धरणे आंदोलनास बसेल. अवैध दारूसोबत परवानाधारक दारू दुकानांवर परवाना असणाऱ्या व्यक्तीसच विकत घेण्यास परवानगी द्यावी अशा सूचना करण्यात आल्या. अकोले तालुक्यातील नागरिकांना विनंती आहे, अवैध पद्धतीने आपल्या गावात विकल्या जाणाऱ्या दारूच्या अड्ड्यांविषयी माहिती आम्हाला द्यावी, अशा पद्धतीने आमदार लहामटे यांनी बैठकीत सांगितले. या बैठकीस एक्साईज डिपार्टमेंटचे सहस्त्रबुद्धे साहेब, तहसीलदार सिद्धार्थ मोरे, BDO Amar Mane Chaure, साथी विनय सावंत, अक्षय आभाळे, वसंतराव मणकर, सुरेश नवले, प्रकाश नाईकवाडी, अविनाश कानवडे, सुनील उगले तसेच सर्व अधिकारी व कार्यकर्ते, पत्रकार उपस्थित होते. राजयोग न्यूजसाठी संपादक संदीप दातखिळे, अकोले.
नमस्कार, मी संदीप दातखिळे, राजयोग न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज सकाळपासून अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी अकोले तालुक्याचे तहसीलदार असतील, BDO साहेब असतील, जलजीवन मिशनचे सर्व अधिकारी असतील, प्रत्येक गावचे सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच आणि गावची कमिटी ह्या सर्वांना या ठिकाणी बोलवलं होतं. नक्की ज्या ज्या प्रश्नांवर या ठिकाणी आज दिवसभर त्यांनी जो वेळ दिला आहे, नक्की काय कारणास्तव दिला, आपण थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आज सकाळपासून या ठिकाणी पंचायत समितीमध्ये वेगवेगळ्या विषयांवर विषय चर्चा झाली, नक्की काय सांगाल?
आज तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील आणि बाकी सगळी आमची जी यंत्रणा आहे ही आवर्जून उपस्थित आहे. त्यातल्या त्यात पाणी पुरवठा योजना हा विषय होता आणि अकोले तालुक्यात याच्या आधी पण मी 15 दिवसापूर्वी, त्याच्या आधी पण एकदा, अशा 1-1.5 महिन्यापासून बैठका चालू, पण ही थोडी विस्तृत बैठक होती. त्याचं कारण असं की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून जलजीवन मिशन राज्य आणि केंद्राच्या माध्यमातून चालू आहे आणि त्यांचं जे उद्दिष्ट आहे का प्रत्येक घरामध्ये शुद्ध पाणी पोचलं पाहिजे, नळांना शुद्ध पाणी द्यायचं आहे.
आता ह्या योजना 19-20पासून मंजूर झाल्यात, काम चालू आहे, अजूनही काम चालू आहे, पूर्णत्वाला जात नाही. आणि मग यात काही अडथळे आहेत का, काही गावं काही वाड्या शिल्लक राहिल्यात का, आणि राहिल्यात तर त्यांचं काम पूर्णत्वाला कधी जाईल? आणि त्यातला एक दुवा म्हणून हा प्रस्ताव मंजूर करून घेण्यासाठी जो आपला रोल आहे तो प्रामाणिकपणाने पार पाडावा, हा त्यामागचा हेतू. त्यात राजूरमध्ये जे तुम्ही पाहत असेल की कावीळची या आजारानं थैमान घातलं आहे, त्याला दूषित पाणी पुरवठा हे कारण आहे. तर मग सगळ्याच खेड्यापाड्यांमधले पाण्याचे स्रोत त्यांच्या तपासण्या केल्या जाव्यात, वाड्यापाड्यांना पाणी भेटते का याचा सगळा आढावा आम्ही घेतला. काही टँकर प्रस्तावित केलेत, काही करायचेत, हे सगळं आम्ही करतोय. आणि मग आज आढावा घेतला आहे, त्याच्यात काही उपाययोजना सुचवल्यात. आता शासनाची जी योजना आहे की गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार, तर ती योजना पण आम्ही राबवतोय. आणि तशी सजगपणे आमची यंत्रणा, सरकारी यंत्रणा काम करते आहे. आणि परत आता 7-8 दिवसानं त्यांचा एक आढावा होईल. आज ज्या सूचना केल्या त्याचं किती पालन केलं हे सगळं पाहिलं जाईल. तरीसुद्धा या निमित्तानं मी सगळ्या तालुक्यातील जनतेला, मतदारसंघातील जनतेला आवाहन करतो की जिथं टँकरची गरज आहे टँकरचे प्रस्ताव करा, ते लवकरच मंजूर केले जातील. किंवा ज्या ठिकाणी योजना पूर्णत्वाला गेली पाहिजे, कायमस्वरूपी पाणी भेटलं पाहिजे, अशा कुठल्या ज्या तक्रारी असतील तर त्या जनतेनेही मला भेटावं. सोमवारी मी जनता दरबाराला राजूरला आहे, गुरुवारी अकोल्यात आहे आणि इतर वेळेला तुम्ही भेटू शकाल. यामागचा एकच हेतू आहे की ह्या वर्षी शक्यतो अकोले तालुक्यात सगळ्या योजना काही मे जूनपर्यंत, काही ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत पूर्णत्वाला जातील आणि निश्चितपणानं म्हणजे पुढच्या उन्हाळ्यात कुठेही टँकरची गरज पडणार नाही असा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे अकोले तालुका झिरो टँकरचा राहील. राहिला पठार भागाचा प्रश्न, तर तिथं गोडबोले गेट जेव्हा मंजूर होईल त्यानंतर पठार भागाचाही बराच पाण्याचा प्रश्न निकाली लागेल, पण त्याला काही अवधी जाणार आहे. बस हे. आणि दुसरी एक बैठक होती की दारूबंदीच्या संदर्भात बरेच कार्यकर्ते गावागावातून आले होते, त्याबद्दलही झाडाझडती घेतली आहे. माझी अपेक्षा हे राहील की दारूबंदीसाठी ठीक आहे, कायदा सुव्यवस्था पाळणं हे आमचं कर्तव्य आहे आणि कारवाया करणं हे शासनाचं काम आहे, पण स्वतःहून सुधरून घ्या. शेवटी हे शरीर ही संपदा आपल्याला भेटली, त्याची जोपासण्याचं काम आपलं आहे. आईवडिलांचं काम आहे की मुलांवरती संस्कार करणं आणि तरुणांचं काम आहे. हा देश जर महासत्ता व्हायचा असेल तर तुमच्या भरोश्यावर होणार आहे, तुम्ही एक आदर्श तरुण आहे, तर त्यामुळं स्वतःची काळजी आपण घेतली पाहिजे. गुटखा सोडून दिला पाहिजे किंवा खाल्लाच नाही पाहिजे.
किंवा दारू नाही पिली पाहिजे किंवा दारूच्या व्यसनाला आहारी नाही गेलं पाहिजे, असं सगळं करावं ही सगळ्यांना माझी विनंती राहील. याच्यामध्ये काय तुमचं आणि माझं कुठलं वैर नाही आहे, तुम्हाला कारवाई करावं, पण यामधून एक सुदृढ समाजव्यवस्था निर्माण झाली पाहिजे. ह्या मागची रास्त भावना घेऊन पुढं जातो. तुम्ही माझे भाऊ आहात, तुम्ही माझे वडील आहात, त्यामुळं तुमच्याबद्दल काळजी घेणं हे माझं कर्तव्य आणि तो मी प्रयत्न करतो.
खरं तर अकोला तालुका बदलतोय आणि अकोला तालुका बदलतोय हे सर्व आपल्याला मान्य आहे, परंतु या ठिकाणी जे काय वरती उभी असणारी माणसं ही सर्व प्रशासकीय अधिकारी लोक आहेत. त्यामध्ये अकोले तालुक्याचे आमदार आहेत, त्यामध्ये अकोले तालुक्याचे BDO आहेत, त्याचबरोबर अकोले तालुक्याचे तहसीलदार महोदय आणि जलजीवन मिशनचे अधिकारी आहे. मगाशी दारूबंदीवर अकोले तालुक्याचे जे पोलीस PI आहेत ते काही निमित्ताने बाहेर गेलेले, परंतु संगमनेरचे पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. साहेब, पहिल्यांदा कुठंतरी आज तुम्ही आक्रमक होताना दिसलेले आहेत आणि अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावलेले आहे. काही अधिकारी जर निष्काळजीपणे काम करत असतील तर त्यांना सस्पेंड करण्याचे सुद्धा तुम्ही आज तहसीलदारांना आदेश दिले, नक्की काय सांगाल यावर?
काय होतं की समजून सांगणं, संधी देणं ही एक प्रक्रिया आहे की ठीक आहे, सुधरेन हा माणूस, लगेच शेवटची मुवमेंट गाठली नाही पाहिजे. पण जर संधी वारंवार देऊन देऊन तो जर निडवल्यासारखे करत असतील आणि त्याच्यामुळं मला त्रास होऊ द्या, पण माझ्यापेक्षा जनतेला जर त्रास होत असेल तर मग मात्र त्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे. आणि आता ह्या मानसिकतेत आम्ही आलो आहे की जर समजा पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत कोणी निग्लिजन करत असेल किंवा जर पाणी उपलब्ध आहे पण ते पाणी दिलं जात नसेल, शुद्धीकरणाचे नमुने तपासले जात नसतील तर त्यावरती कारवाई केली पाहिजे. आता राजूरच्या घटनेपासून काहीतरी धडा घेतला पाहिजे. तसंच या दारूबंदीच्या बाबतीत हेरंब कुलकर्णीसारखा माणूस नोकरीचा राजीनामा देऊन समाजसेवेत येतो आहे आणि मग जर पूर्ण वेळ विदर्भात जाऊन काम करतोय, इथं महाराष्ट्रात काम करतोय आणि त्याबरोबर काय मागण्या काय आहेत या सगळ्या दारूबंदीच्या काळात, दारूबंद झाली पाहिजे, समाज चांगला उभा राहिला पाहिजे. आणि यावरती जर उत्पादन शुल्कचे अधिकारी असतील किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल, कारवाया न करता उलट पक्षी जर त्या दारू विक्रेत्यांच्या मागं उभं राहून जर काही चेरीमेरीचा कार्यक्रम होत असेल तर 100% त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि तसं 100% म्हणजे आता हे सुधारले नाही तर पुढची पावलं काय राहत आहे तुम्ही बघा.
मगाशी काही तुमचे पण कार्यकर्ते होते, गावगावचे कार्यकर्ते होते, ज्यावेळेस त्यांनी प्रश्न मांडले 2-2 4-4 दिवस त्या गावातल्या ग्रामपंचायतसुद्धा पाणी मिळत नाही, त्यावेळेस तुम्ही सुद्धा तुमच्या कार्यकर्त्यांना कडेबोल सुनावले. तुमच्या गावात 2-2 4-4 वेळा येतो तरी तुम्ही कधी हा प्रश्न उपस्थित केला नाही, परंतु प्रशासकीय मिटिंग ज्यावेळेस होतात त्यावेळेसच ही जनता प्रश्न मांडते, यावर काय सांगाल?
याचं कारण काय की बऱ्याच वेळा मी सुखदुःखाच्या निमित्तानं गावागावात असतो. मग गावात गेल्यानंतर ठीक आहे, सुखदुःखात गेलं पाहिजे, पण तिथे गेल्यानंतर कार्यकर्त्यांना भेटल्यानंतर त्याच्या गावाचा ज्वलंत प्रश्न काय आहे, की गावाला पाणी नाही आहे, गावाला लाईट एक दिवसापासून आहे, अर्ध्या दिवसापासून आहे, असे जे ज्वलंत प्रश्न आहेत हे मला वाटतं पहिल्यांदा कार्यकर्त्यांनी कानावरती घातले पाहिजे. नाही तर मग सगळं छान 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 भेटला आमदार, गेला आमदार, तर मग त्यात काय मजा नाही.
2 मिनिट फक्त. नक्कीच आपण गावागावामध्ये गेल्यानंतर आमदार महोदयांचं स्वागत केलं जातं, फेटे बांधले जातात, फटाके वाजवले जातात, परंतु मूळ प्रश्न काय आहे ते ऐरणीवर येते नाही. अकोले तालुक्याचे BDO या ठिकाणी आहेत. खरं तर राजूरची जी काही घटना घडली सर, त्या निमित्ताने आज ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक असतील, ग्रामविकास अधिकारी असतील, सरपंच असतील, नक्की या निमित्ताने तुम्ही त्यांना काय सूचना द्याल?
आणि आता राजूरच्या कावीळच्या अनुषंगानं जी महत्त्वाची सूचना हीच आहे की सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या गावची पाणी नमुने तपासणी करणं ही आता आमची प्रायोरिटी असणार आहे आणि ती आता आम्ही सुरू केलेली आहे. आजसुद्धा पाणी नमुने आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत आणि ते संगमनेरला लॅबला जाऊन पाणी नमुने तपासणीची प्रक्रिया आम्ही करत आहोत.
नक्की आजही पाहिलं गेलं तर बरेचशा ग्रामपंचायती अशा एका दोन दोन चार चार सहा सहा महिने त्यांच्याही टाक्या धुतलेल्या नाही. अशा अधिकाऱ्यांना काय सूचना कराल?
आजच्या या दिवसाच्या अनुषंगानं सर्व म्हणजे आदरणीय CO sir असतील किंवा प्रशासन असेल यांनी हीच जबाबदारी केलेली आहे की जे काय राजूरमध्ये घटना घडली ती इतर ठिकाणी होऊ नये म्हणून ज्या काही उपाययोजना करणं गरजेचं आहे त्या सगळ्याच्या सूचना आम्ही आज या ठिकाणी देतो आहे. दुपारीसुद्धा परत आम्ही एकत्र येणार आहोत ग्रामपंचायत अधिकारी सर्व आणि त्या बाबीवर काम करत आहोत आम्ही.
नक्कीच अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली गेली पाहिजे. आमदार महोदयांनी अकोल्याचे तहसीलदार यांना सुद्धा आदेश केलेले, जे अधिकारी निष्काळजीपणाने काम करीत असतील त्यांना डायरेक्ट सस्पेंड केलं गेलं पाहिजे. आपण तहसीलदार महोदयांकडून पण जाणून घेऊया, नक्की तुम्ही काय कारवाई कराल?
नक्कीच माननीय आमदार महोदय यांनी आजची टंचाईची सर्वव्यापी बैठक घेतली. त्यामध्ये दिलेल्या सूचना आणि त्यासोबत उपस्थित असलेले सरपंच, ग्रामसेवक, काही आमचे तालुकास्तरीय अधिकारी आणि कर्मचारी या सर्वांनी त्यांच्या परीनं ह्या गोष्टी समजून घेतल्या. मात्र त्याचं गांभीर्य आम्हाला योग्य प्रकारे देणं हे आमदार साहेबांनी त्यांचं योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं, याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल. आणि एकंदरीत तालुक्याचे सर्वच नागरिक आहेत त्यांना कावीळची जी साथ आहे राजूर, त्या अनुषंगाने एक धडा मिळालेला आहे. आणि त्या अनुषंगाने मी सर्वांना विनंती करतो की आपल्याला जे पिण्याचं पाणी आहे ते उकळून प्या, स्वच्छता महत्त्वाची आहे आणि तब्येतीच्या अनुषंगाने दारूपासून दूर राहा. धन्यवाद.
साहेबांनी सांगितलंय की ज्या गावामध्ये जी लोकं अडचणीत आणतात, पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न असतो आणि शेतातून जर पाईपलाईन अडवण्यासाठी जर कोणी मध्ये येत असेल तर नक्की त्याला उचला आणि त्याला डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये टाका, का जेणेकरून जोपर्यंत ते पाण्याचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत त्याला सोडू नका. यावर तुम्ही काय कारवाई करा?
नक्कीच माननीय महसूल मंत्री आणि त्याप्रमाणे माननीय आमदार महोदयांनी ज्या सूचना केल्या आहेत की पाण्याचा हा महत्त्वाचा प्रश्न असताना त्यावेळी कोणीही अडवणूक करत असेल तर आपल्याला त्याच्यावर नियमानुसार कारवाई करायची आणि पाण्याचा प्रश्न सोडवायचा, यानुसार आम्ही कारवाई करू.
नक्की पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. जलजीवन मिशनचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आमदार महोदयांच्या उपस्थित खरं तर आजची मीटिंग या ठिकाणी झाली आहे. साहेब, आजही अकोले तालुक्यामध्ये संपूर्ण शहरामध्ये 2 ते 3 दिवसाला पाणी येतं. नगरपंचायतचा सुद्धा प्रॉब्लेम असाच आहे. 32 गाव पाणी पुरवठा आजही खंडित आहे. काय सांगाल थोडंसं, काय यावर काय विचार विनिमय?
जो जलजीवन मिशन अंतर्गत जो काही पाणी पुरवठा पूर्वी 40 लिटरनी होता, तो आता 55 लिटरनी करत आहे आणि त्याची हे आहे अंमलबजावणी सुरू आहे.
पण आजही बघितलं गेलं तर 3 दिवसाला या नगरपंचायत पाणी येतं. जर संगमेचं पाईपलाईन बंद असती तर लोकांना पिण्यासाठी सुद्धा पाणी नसतं आणि मग जलजीवन मिशन करोडो रुपये खर्च करत आहे, तर त्यावर
आता नगरपंचायतचा जो विषय आहे, नगरपंचायतमार्फत राबवला जातो आणि त्याची कारवाई सुरू आहे.
नक्कीच सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते, परंतु महत्त्वाच्या विषयावर आज मीटिंग झालेली आहे. पाण्याचा प्रश्न असेल किंवा दारूचा प्रश्न असेल, खडेबोर्ड अधिकाऱ्यांना सुनावण्यात आलेले आमदार महोदयांनी, परंतु जी लोकं या गोष्टीवर पुन्हा जर गावागावामध्ये जर एखाद्या दारू विक्रेता असेल, खाजगी दारू विक्रेता असेल, डुप्लिकेट दारू विक्रेता असेल, तर त्या गावच्या ग्रामपंचायतीने म्हणा, त्या तरुण वर्गाने पोलीस स्टेशनला नक्की पोलीस प्रशासनाने सुद्धा आदेश दिलेले आहे का 8 दिवसाच्या आतमध्ये आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये कुठेही दारू विकली जाणार नाही अनधिकृतपणे, म्हणजे चुकीच्या पद्धतीने ज्या ठिकाणी परवानगी नाही आहे त्या ठिकाणी दारू विक्रेते करणाऱ्यांना आम्ही कठोरात्मक कठोर कारवाई करू. विशेष म्हणजे हॉटेल काही कित्येक हॉटेल आहे, त्या हॉटेलांमध्ये सुद्धा व्हेज नॉनव्हेज हॉटेल चालू असतात, पण त्या ठिकाणी सुद्धा टेबलवर दारू पिण्यात येते, त्या ठिकाणी परवानगी नसताना असे लोक जर त्या ठिकाणी आढळले त्या हॉटेलवर सुद्धा कारवाई करण्याचे आदेश नक्कीच आमदार महोदयांनी या ठिकाणी दिले. आणि त्याच पार्श्वभूमीवर संगमनेरचे जे काही वरिष्ठ पोलीस अधीक्षक असतील त्यांनीसुद्धा या गोष्टी प्रामुख्याने सांगितल्या काही या अशा हॉटेलवरसुद्धा आम्ही नक्कीच कारवाई करू. प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, अकोले.